नमस्कार डिअर फ्रेंड्स. एका व्यक्तीच्या शरीरामध्ये मित्रांनो उत्पन्न होणारे जे अर्ध्याहून जास्त आजार आहेत, जे दुखणे आहेत, त्याचं मूळ कारण जे आहे हे पोटापासून सुरू होतं. थोडक्यात पोट खराब असतं. तर पोट खराब असणं म्हणजे काय मित्रांनो, की योग्य वेळेवर भूक लागत नाही किंवा अजिबात भूक लागत नाही, जेवण केलं की पोट फुगतं, गॅसेसचा त्रास होतो, आंबट कडू वगैरे ढेकर येतात. तर या सर्वांचं जे मुख्य कारण आहे मित्रांनो ते पोट साफ नसणं आहे. अर्ध्याहून जास्त जे आजार उत्पन्न शरीरामध्ये होतात किंवा जे दुखणेही लागतात याचं मूळ कारण जे आहे की व्यक्तीचं पोट साफ नसतं. तर उत्तम आरोग्यासाठी डिअर फ्रेंड्स पोट साफ असणं जे आहे नितांत गरजेचं आहे. नमस्कार, मी आपला होस्ट डॉक्टर स्वप्नील आणि तुम्ही बघत आहात माझा channel Dr Swapnil Wadhavekar. Dear friends, आजच्या या टॉपिकमध्ये आपण बोलणार आहोत की बाराही महिने जे आहे वेगवेगळे ऋतू आणि वेगवेगळे आजार बघायला मिळतात. तर एक समस्या जी कॉमन असते बाराही महिन्यांमध्ये मध्यम वयाच्या लोकांपासून तर सिनियर सिटीजनपर्यंत, ती आहे की आमचं पोट साफ होत नाही. त्या डायबिटीसचे पेशंट झाले, सिनियर सिटीजन झाले, मध्यम वयाचे लेडीज आणि जेंट्स झाले, आणि आजकाल तर लहान मुलं जे आहेत टीनेजमध्ये मुलं आणि मुली यांनाही समस्या व्हायला लागली आहे, मूळव्याधचा त्रास व्हायला लागला आहे, कारण की त्यांचं पोट साफ होत नाही. डिअर फ्रेंड्स, मी मागील 15 वर्षांपासून वेगवेगळ्या आजारांवर आयुर्वेदिक व ॲलोपॅथी मेडिसिनने यशस्वीरित्या उपचार करत आलेलो आहे. आपल्या जर कुठल्याही प्रकारच्या समस्या असतील तर तुम्ही आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये आपल्या समस्यांबाबत जे आहे आजारांच्या कमेंट करू शकतात. आम्ही लवकरात लवकर त्याचा रिप्लाय देण्याचा प्रयत्न करू. आणि डिअर फ्रेंड, जर आपण फर्स्ट टाईम आमच्या चॅनलला व्हिजिट करताय तर वेगवेगळ्या डिझिजीजवर जेन्युइन आयुर्वेदिक व ॲलोपॅथी औषधांची माहिती आपल्याला या चॅनलवर मिळेल. जर आपल्याला आवडतो तर हा चॅनल तुम्ही लाईक करू शकता. चॅनल सबस्क्राईब करून घंटीचं चिन्ह दाबायला विसरू नका, कारण की जेव्हाही आम्ही आपल्यासाठी नवीन व्हिडिओज आणू मित्रांनो, याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. तर आपला वेळ न घेता मित्रांनो टॉपिक स्टार्ट करू. जसं की मी सांगितलं मित्रांनो, उत्तम आरोग्यासाठी पोट साफ असणं नितांत गरजेचं आहे आणि बऱ्यापैकी जे आजार आहेत माणसाच्या शरीरामध्ये हे पोटापासून स्टार्ट होतात. तर पोट साफ होणं इथं नितांत गरजेचं राहतं. कुठल्याही आजाराचा जर आपल्याला पाया मोडायचा असेल, त्याच्या मुळावर जर आपल्याला घाव घालायचा असेल मित्रांनो, तर नेहमी रुग्णांचं जे आहे आपल्याला थोड्या थोड्या प्रमाणामध्ये पोट साफ करावं लागतं. तीव्र स्वरूपाने जर आपण पोट साफ केलं तर उन्हाळ्याच्या या दिवसांमध्ये किंवा दुसऱ्या कुठल्याही ऋतूमध्ये व्यक्तींना थकवा येऊन जातो, लूज वगैरे वाटतं, पोटात गुडगुड वगैरे होते. तर नियमितपणे थोडं थोडं पोट साफ करणं मित्रांनो आरोग्यासाठी गरजेचं आहे. तर जी मी कंप्लेंट आपल्याला सांगितले की पेशंट जे असते, पेशंट लोकांची, बऱ्याचशा लोकांची कंप्लेंट असते की पोट साफ होत नाही, वेगवेगळे महागडे औषधी, चूर्ण, गोळ्या आणि वेगवेगळे उपाय करूनही जे आहे मित्रांनो वारंवार तरी पोट साफ होत नाही. तर मुख्य कारण काय मित्रांनो पोट साफ न होण्याचं? सर्वात मेन कारण मित्रांनो पोट साफ न होण्याचं आहे की जीवनामध्ये आपली आलेली अनियमितता, म्हणजे कुठल्याही गोष्टीचा टायमिंग फिक्स नसणे. जर आपण जेवणाची वेळ फिक्स करताय डिअर फ्रेंड्स, सकाळी लवकर आणि संध्याकाळी लवकर, तर पोट साफ व्हायला कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम होत नाही.
बट आपल्या धावपळीच्या या जीवनामध्ये खूपशा लोकांना वेळेवर जेवण करता येत नाही, त्यामुळे एक प्रॉब्लेम दिसतो. दुसरा जो मेन कंप्लेंट आहे ती डायबिटीसची असते. डायबिटीसच्या पेशंटलाही पोट साफ होत नाही. तिसरी सिनियर सिटीजनची कॅटेगरी आहे ज्यांना खडा होतो, संडासला फार जास्त प्रमाणात कडक होत असते. डिअर फ्रेंड्स, तर असे वेगवेगळे पेशंट जे आहे ते बघायला भेटतात. तर कुठला उपाय जो आहे मित्रांनो आपण घरगुती रित्या करू शकतात जेणेकरून वेगळे कुठल्याही प्रकारची औषधं न घेता आपलं उत्तमरित्या पोट साफ होईल. तर डिअर फ्रेंड्स, आजचा घरगुती उपाय मी सांगेल. आपल्या प्रत्येकाच्या घरात जिरा अवेलेबल असतो. ज्यांचं वय कमी आहे, वजन ज्यांचं कमी आहे मित्रांनो, 40 ते 50 किलोच्या घरामध्ये त्यांनी अर्धा चमचा जिरा घ्यायचा आहे, त्याला थोडासा कुटून घ्यायचा आहे आणि एक ग्लास पाण्यामध्ये हा जिरा टाकून पाण्याला जेव्हा 2-3 वेळा उकळलं जातं तेव्हा गाळून थंड झाल्यावर अर्ली मॉर्निंग रोज सकाळी हे पाणी प्यायचं आहे. जिऱ्याने उकळलेलं जे पाणी आहे मित्रांनो हे उत्तम पाचक असतं, दीपन आणि पाचन. जिरा जो आहे हा उत्तम दीपन आहे. दीपन म्हणजे भूक वाढवतो. जे काही इंडायजेशन झालं असेल त्याच्यामध्ये बद्धकोष्ठता होते तर त्यांना पचवण्याचं सुद्धा काम करत असतो. जर आपल्याला पोटफुगीचा त्रास होतोय, पोट आपलं गच्च होऊन जात आहे, भूक लागत नाहीये, वारंवार गॅसेसचा त्रास होतोय, आंबट ढेकर येत आहे, करपट ढेकर येत आहे, तर जिऱ्याच्या या पाण्याने मित्रांनो उत्तमरित्या पाचन होऊन जे आहे पोट साफ व्हायला आरामात मदत होत असते. कंटिन्यू 20 ते 25 दिवसांसाठी हा उपाय करू शकतात मित्रांनो ज्यांनाही बद्धकोष्ठतेचा त्रास आहे ते. असे पेशंट ज्यांचं वजन जास्त आहे 60 किलोपासून तर 90 किलोपर्यंत त्यांनी 1 चमचा घ्यायचा आहे आणि ज्यांचं वजन कमी आहे त्यांनी अर्धा ते पाऊण चमचा घ्यायचा आहे मित्रांनो. ज्यांचं वजन जास्त आहे त्यांनाच 1 चमचा थोडंसं कुटून घ्यायचं आहे आणि 1 ग्लास पाण्यामध्ये हा कुटलेला जिरा गरम करून 2 ते 3 वेळा उकळी आल्यानंतर गाळून हे पाणी थंड झाल्यावर हे पाण्याचं आपल्याला सेवन करायचं आहे रोज सकाळी 20 ते 25 दिवसांसाठी. डिअर फ्रेंड्स, सिनियर सिटीजनसाठी पण मी एक उपाय सांगेल. तर दुसरी कंप्लेंट ही पण राहते की ज्यांचं पोट साफ होत नाही की शौचाला खूप जास्त प्रमाणात खडा होत असतो, तर अशा पेशंटने जो मोठ्या आतड्याचा आपला भाग असतो, लार्ज इंटेस्टाईनचा आपला भाग असतो, थोडक्यात सांगायचं झालं व्हिडिओमध्ये तर नाभीचा जो खालचा भाग आहे मित्रांनो, तिथे रात्री झोपताना गरम तेलाची मालिश करायची आहे. घरात जे तेल अवेलेबल असेल त्याची केली तरी चालते, पण तिळाचं तेल बेस्ट राहतं. तिळाचं तेल गरम करून थोडंसं मीठ टाकून त्याच्यामध्ये आपल्याला क्लॉकवाईज पोझिशनमध्ये म्हणजे घड्याळाचा काटा जसा फिरतो तशी पोटावर मालिश करायची आहे आणि खालच्या कमरेलाही थोडीशी मालिश करायची आहे. साजूक तूप घरात असेल मित्रांनो तर 5 ते 6 चमचे तूप जे आहे किंवा ते नसेल तर तिळाचं तेलही नाभीमध्ये सोडलं तरी चालतं. लार्ज इंटेस्टाईन म्हणजे पक्वाशय हा वाताचं मुख्य स्थान आहे मित्रांनो आणि वात एक प्रमुख कारण आहे पोट साफ न होण्याचं, शौचाला कडक होण्याचं. तर जेव्हाही तुम्ही तेल सोडत असता नाभीमध्ये किंवा तेलाची जेव्हाही मालिश करता पक्वाशयावर म्हणजे मोठ्या आतड्यावर नाभीच्या खाली, तर वात शमत असतो, वात कमी होत असतो आणि आलेली बद्धकोष्ठता, खडा होणे, संडास कडक होणे मित्रांनो हे तत्काळ निघून जात असतं. फक्त एक एक दिवसाआड आपल्याला ही मालिश करत राहायची आहे एक महिन्यासाठी. याच्यात जितकेही सिनियर सिटीजन आहे ज्यांना खडा होतो किंवा पोट व्यवस्थित साफ होत नाही मित्रांनो, तिथे फार चांगला आराम होऊन जातो. डिअर फ्रेंड्स, हे 2 उपाय होते जे मी आपल्याला सांगितले. पहिला उपाय साधा सोपा घरगुती उपाय जो उत्तमरित्या कारगर आहे. जिरा अर्धा ते 1 चमचा आपल्याला घ्यायचा आहे वजनानुसार गरम पाण्यातनं.
आणि दुसरी जी कॅटेगरी आहे, ज्यांना खूप जास्त प्रमाणात खडा होतो, त्यांनी तेलाची मालिश करायची आहे लार्ज इंटेस्टाईनवर आणि थोडंसं तेल किंवा तूप जे आहे नाभीमध्ये सोडायचं आहे. हे दोन उत्तम उपाय होते डिअर फ्रेंड्स. लहान मुलांनाही कधी कधी कडक शी होत असते डिअर फ्रेंड्स, तर अशा वेळेस जे आहे थोडासा भात असतो त्याच्यावर एक चमचा साजूक तूप आणि सेंधव मीठ घ्यायचं आहे, एक चिमूटभर किंवा 2 चिमूट वगैरे यांना उत्तमरित्या मिक्स करून जर लहान मुलांना किंवा मध्यम जे वयपेक्षाही जे खाली टीनेजमध्ये असतं अशा लोकांना जर कडक संडास होत असेल तर तूप आणि मीठ जे आहे मित्रांनो भातामध्ये उत्तमरित्या स्नेहनाचं कार्य करता, आतड्यामध्ये आलेली जी रुक्षता असते, जी कोरड असते ती दूर करतात मित्रांनो. आणि वंगण झाल्यामुळे, लुब्रिकेशन झाल्यामुळे कडक संडासला अजिबात होत नाही. तर डिअर फ्रेंड्स, हा आजचा व्हिडिओ होता. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडतो तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि नवीन नवीन आजारांवर नवीन व्हिडिओज आणि टॉपिक औषधींसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घंटेचं चिन्ह दाबायला विसरू नका. पुन्हा भेटू मित्रांनो एक नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ सकट. तोपर्यंत मी आपला होस्ट डॉक्टर स्वप्नील आपली आज्ञा घेतो.